बातम्यांचा धावता आढावा घेऊया टॉप ट्वेंटी फायमध्ये. स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamraचं हक्काभंगाच्या नोटिशीला उत्तर. गाण्यामध्ये केवळ कलेचा वापर करत व्यंगात्मक टीकात्मक पद्धतीनं मतं मांडली आहेत, कामराचं म्हणणं. नागपूरमध्ये बिअर बारमध्ये तीन व्यक्ती शासकीय फाईल घेऊन बसल्याचा व्हिडिओ व्हायरल. अधिकाऱ्यांच्या व्हिडिओमुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह. पुरोहित संघाच्या कार्यकारिणी मंडळातील सदस्यांचा वाद चव्हाट्यावर. वर्चस्ववादावरून आजी माजी सदस्यांचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप, तर दोघंही एकमेकांविरोधात कायदेशीर कारवाई करणार असल्याची माहिती. shani shingnapurचे देवस्थानचे माजी विश्वस्त nitin shete यांची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या. shani shingnapur पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद. उजनी धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग पुन्हा वाढवला. धरणातून एकाहत्तर हजार सहाशे क्युसेकनं भीमा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू. Ganesh utsav मंडळांसाठी मुंबई पालिकेचा नवा नियम. मंडपांसाठी फुटपाथ किंवा रस्त्यावर खड्डा खणल्यास पंधरा हजारांचा दंड आकारणार. पूर्वी हा दंड दोन हजार रुपये होता. नियम मागे घेण्याची मंडळांची मागणी. नागपूरची divya deshmukh बुद्धिबळ विश्वचषक विश्वविजेती. भारताच्याच koneru humpyवर दुसऱ्या rapid fire round मध्ये मिळवला विजय. नागपूरची divya deshmukh भारताची अठ्ठ्याऐंशीवी.